आता उज्जैन येथील महाकाल दर्शन घेतल्यानंतर आम्ही श्री काल भैरवनाथ मंदिर येथे आलेलो आहे. तर हे बघा, इथं पाठीमागं हे मंदिराची पहिल्या मागच्या वेळेस श्रावण महिन्यात आलं तर खूप गर्दी होती. तुम्हाला दाखवतो ते मंदिर. हे बघा, समोरच्या बाजूला काल भैरवनाथ मंदिर. ह्या खूप गर्दी असायची, तर आता आम्ही आतमध्ये जातोय. तुम्हाला एक वैशिष्ट्य सांगतो. इथं हे जे मंदिर दिसतंय तिथं हे अलाउड आहे मंदिरात नेण्यासाठी असतं ते. इथलं एक वैशिष्ट्य मी बोललो होतो ना, तर हेच आहे. हे मंदिराला हे अलाउड आहे. हे बघा, हे चाललेले देतात. घ्यायची का थोडी? घ्यायची थोडी
दे मला थोडी.
तुम्हाला थोडी? होय, घ्यायची का थोडी?
हा नाही, हे देवबाप्पाचा तो प्रसाद आहे, म्हणजे ह्या भैरवनाथाचा तो विशेष आहे का यांना थोडस अल्कोहोल लागतं, मग ते प्रसन्न होतात, असं एक आख्यायिका आहे थोडक्यात.
पण ते अलाउड आहे, लिगल आहे सगळं.
लिगल आहे, लिगल आहे, जे काय ते सगळं लिगल आहे.
आणि आम्ही लास्ट टाइम आलो होतो श्रावण महिन्यात.
हा, रेटमध्ये कसा इश्यू आहे?
हा, रेट आपण विचारू ना, चला ना,
रेट कसे आहे तिकडे? चला बरं रेट
चला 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 चला.
हे गाड्यांना लावतो. ओ 90 मिलता है क्या? कितना लेना पड़ता है उसके लिए, भगवान के लिए कितना लेना पड़ता
वाईन रहता है का? वाईन वाईन रहता है? नहीं रहता चढ़ता? हाँ, मदिरा मदिरा, ओके ओके, सिर्फ मदिरा. आणि त्यांचे नाव सुद्धा वेगळे वेगळे आहेत.
कितना कितना लेना पड़ता है? म्हणजे विस्की, दारू, दारू मधलं कोणतं पण त्यांना चालतंय.
मदिरा मदिरा दा
मदिरा चालतंय दारू मधली आणि विस्की, हे एवढंच लागतं, तेवढ्यावरच जमतंय, बाकी नाही.
घ्यायची का? 150
ब्लॉगर है ना हम, हाँ, लोगों को पता भी होना चलना चाहिए ना उधर.
150 रुपये. नहीं तो ये गलत समझेंगे हमारे, ये क्या ले रहे.
ठीक है चलो, अभी हम भी नहीं पियेंगे और भगवान को भी नहीं पिलाएंगे.
बघितलं की सगळं जादूच्या ह्याच्यातून चाललंय, म्हणजे
बघा लोकांना किती किती लोकांच्या किती किती इच्छा आहे, लोकांनी किती बांधलंय.
मन्नत आहे सगळ्यांची. आणि विशेषतः या मंदिरात इतकं गर्दीत 2-3 तास उभा होतो आम्ही. तुम्हाला डायरेक्ट
माझी पण मन्नत आहे.
काय
हा, माझे क्लोज जेवढे सिंगल बिंगल आहेत सगळ्यांचे लग्न व्हावं पटकन.
काय ते बघितलं का? मन्नत मागा काहीतरी अजून
काय देवा माझ्या नवऱ्याला सद्बुद्धी दे, याच्या अंगातली चिडचिड कमी होईल.
भैया
देवा आधी ना बुद्धी दे.
आम्हाला बुद्धी नाही, हे बुद्धिवाले भेटल्यात आपल्याला आयरात. आमची बुद्धी खाल्ली काय तुम्ही?
भेट नका व्हाय ना, पण साईडचं जाणं ना. हे समोर मंदिर आहे बघा.
हे उज्जैनचं कालभैरवनाथ मंदिर. इथे आम्ही बघा, आम्ही तिघ जण आलेलो इथं. आता दर्शनासाठी पलीकडल्या रांगेला जायचंय. सागर भरपूर असा महाप्रसाद आणला आता.
कडक देवे कडक.
हे भैरवनाथाचं मंदिर आहे. दर्शन झालेलं आहे आमचं. काय आलं? हा, काय झालं? चल ना, चल, असू दे येडा, चल. फायनली मंदिराचं दर्शन झालेलं आहे, पण मला उंट दिसला म्हणून मी रावल नाही. मी थोडासा छोटासा व्हिडिओ काढलाय. अर्धा राजस्थान जे कळतं, राजस्थानाची ओळख आहे ते हे उंट.